Hello guys, घरगुती विद्या रेसिपीमध्ये आपण कोथंबीरचे थेपले बनवणार आहोत. आता सामग्री आपण बघूया. ही एक वाटी कोथिंबीर आहे. आता लाल तिखट, आलं लसूण, मिरचीचा ठेचा, हळद, मीठ, कांदा, गूळ आणि तीळ ही सर्व सामग्री आपण एकत्र करून घेणार आहोत. इथे आपण 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे. 2 वाट्या पिठामध्ये आपण ही कोथिंबीर टाकून घेऊ. ही कोथिंबीर आपण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हे बाकीचे जे सगळे मसाले आहेत ते आपण सगळे एकत्र टाकून घेऊ. तेल टाकणार आहोत त्याच्यावर, मिक्स करून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे सगळं मळून घेऊ. हे पहा, आपलं पीठ अशा प्रकारे मळून झालेलं आहे. आपण तेल लावूया वरून आणि झाकून ठेवूया. 10 मिनटं झाकून ठेवूया. अशा प्रकारे आपले पराठे मस्त झालेले आहेत. कोथिंबीर पराठे आहेत. दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. हे पहा, खूप छान झालेले आहेत, खुसखुशीत पराठे आहेत. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.